आजची जर तुम्हाला चिरमुल्याची भडंग शिकायची असेल आणि बनवायला कशी बनवतात ती शिकायची असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. मस्त लागते ही चिरमुल्याची भडंग. हे बघा, मस्त कुरकुरीत. हे बघा, तोडून पण दाखवते तुम्हाला मी एक. चला मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Prachi Kitchenमध्ये आज तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजची माझी रेसिपी आहे चिरमुलेची भडंग, जे कोल्हापूरमध्ये मिळते वगैरे, कोल्हापूर, महाराष्ट्र म्हणजे असे कर्नाटकमध्ये वगैरे मिळते, इथे बेळगाव साईडला वगैरे. ती पदार्थ आपण भडंग बनवणार आहोत चिरमुऱ्याची. हे बघा, हे चिरमुरे घेतलेत मी एवढे, बाजारात मिळतात, तुम्हाला जेवढे तुम्हाला हवे तेवढे तुम्ही आणू शकता. हे बघा, त्याला साहित्य लागणार आहे. हे बघा, कढीपत्ता घेतला आहे मी, स्वच्छ धुवून घेतला आहे व्यवस्थित. शेंगदाणे घेतलेत एक वाटी, लाल तिखट घेतलं आहे, म्हणजे तुमच्याकडे जास्त तिखट असेल तर तुम्ही अर्धा चमचा एक चमचा वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. थोडीशी हळद घेतली आहे पाव चमचा, एक लसणीचा गड्डा घेतला आहे, थोडंसं आपण हे हिंग वापरणार आहोत पाव चमचा, आणि सेंधव मीठ वापरले मी. म्हणजे तुमच्याकडे सेंधव मीठ हा नाही आहे तर तुम्ही साधं मीठ वापरू शकता. आणि आपल्याला थोडंसं तेल लागणार आहे. चला मग आपण सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. हे बघा, प्रथम आपण हे लसणीचा कांदा सोलून घेऊया. हे बघा, सोलून पाकळी काढून घेते सगळ्याचे. आपण अशाच हे सोलून घेणार आहोत, पूर्ण हे नाही सोलणार आहोत पूर्ण, साले आपण तसेच ठेवणार आहोत त्याला. सगळे सोलून घेते मी. हे बघा, मी सोलून घेतले. तसेच हे कढीपत्त्याचं पण मी सगळं असं काढून घेणार आहे. हे बघा, जेवढा तुम्हाला हवा तेवढा तुम्ही घालू शकता तुमच्या आवडीनुसार प्रमाणे. मी सगळा नाही घालणार आहे. हे बघा, एवढा घेतला आहे मी. हे बघा, 4-5 हे सोलून काढून घेतलेत कढीपत्ता मी. ही लसूण आहे ना, पण ही सोलून घेतलेली, ही दगडाने वगैरे चेचून घेऊया. जसं तुमच्याकडे दगड नसेल तर तुम्ही खलबत्त्याचं हे असेल तर खलबत्त्यात जराशी चेचून घेऊ शकता. जास्त आपल्याला नाही चेचून घ्यायची आहे, जराशी अशी फोडून घ्यायची आहे ती चेचूनमध्ये.
हे बघा, हा दगड घेतला आहे मी, या दगडाने फोडून घेणार आहे. हे बघा अशी चेचताना सगळे उडवतात ते इकडे तिकडे. हे बघा, सगळे चेचून घेतलेत मी. हे बघा, गॅसवर मी कढई ठेवली आहे. हे बघा, ती मी गॅस ऑन करून घेते, पेटवून घेते. पण ही कढई जरा गरम करून घेऊया. हे बघा, आपली कढई तापलेली आहे, ती नॉर्मल करूया आपण, बारीक करून घेऊया गॅस. मी तेल घालते. हे बघा, ह्याच्यात कढईत अर्धी वाटी घातली आहे मी तेल कढईत. आपलं कढईत तेल तापलं की मग आपण तेल तापायला ठेवूया कढईत. आपलं तेल तापते तोपर्यंत आपण चिरमुरे हे असे खोलगट काहीतरी भांडं घ्यायचं, त्याच्यात ते चिरमुरे आपण काढून घेऊया, ओतून घेऊया पिशवीतले. हे बघा, हे टोटल 30 रुपयाचे चिरमुरे आहे. मी 30 रुपयाचे आणले. जर तुम्हाला हवे तितके तुम्ही आणू शकता किराण्याच्या दुकानातून. हे बघा, ते भांड्यात काढून घेते तोपर्यंत आपलं तेल तापेपर्यंत ओतून ठेवलेत मी भांड्यामध्ये. आपलं तेल तापलेलं आहे, त्याच्यात आपण कढीपत्ता घालूया. हा बघा, कढीपत्ता घातला आहे. त्याच्यानंतर आपण लसूण टाकूया. हे बघा, आणि सगळं बारीक गॅस करून जरा चांगलं भाजून घेऊया, लसूणला कलर देऊया जरा ब्राउनिश कलर. हे बघा, आपण त्याच्यात शेंगदाणे टाकूया. हे बघा, आपले लसूण जरा हे झाली आहे, त्याच्यातच आपण शेंगदाणे टाकूया. एक वाटी घेतली आहे. तेलात जरा शेंगदाणे परतून घेऊया आपण लसणीबरोबर. हे बघा, शेंगदाणे त्याच्यात भाजून घेऊया आपण व्यवस्थित तेलात.
हे बघा, 2-3 मिनटं असं तेलामध्ये चांगले परतून घेऊया असे शेंगदाणे व्यवस्थित. हे बघा, जास्त आपल्याला हे करायचे नाही, शेंगदाणे जोपर्यंत भाजत नाही तोपर्यंत, जरा फुलत नाही तोपर्यंत जरा परतून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त लागते भडंग खायला. तुम्ही पण तुमच्या घरी नक्की बनवून बघा एकदा. तुम्ही कधी पण बनवून खाऊ शकता संध्याकाळच्या वेळी वगैरे. अशाने कुठे प्रवासला वगैरे जायचं असेल तर तुम्ही ते पॅक करून व्यवस्थित नेऊ पण शकता आणि ही टिकते बरेच दिवस. व्यवस्थित जर तुम्ही बंद पिशवीत जर व्यवस्थित घालून बंद करून ठेवात ना डब्यामध्ये भरून, तर ती चांगली राहते. हे बघा, आपले शेंगदाणे भाजलेले आहेत. मी त्याच्यात थोडंसं हिंग टाकणार आहे, तुम्हाला हवा तर तुम्ही टाकू शकता. हे बघा, पाव चमचा आहे छोटा. त्याच्यानंतर आपण लाल तिखट, हळद तिखट वगैरे घेतलेली ती घालणार आहे याच्यात. हे बघा, आणि मी आता गॅस बंद करून घेणार आहे. हे बघा, गॅस बंद करून मी त्याच्यात हे सेंधव मीठ ठेवले ते टाकणार आहे. जर तुमच्याकडे सेंधव मीठ नाही आहे तर तुम्ही साधं मीठ पण वापरू शकता. हे बघा, गॅस बंद केला आहे. हे बघा, मी थोडीशी साखर टाकते त्याच्यात, थोडीशी चिमूट, एक अर्धा पाव, छोटा अर्धा चमचा. आणि परत एकदा मिक्स करून घेते व्यवस्थित.
ओके.
हे बघा, मी चिरमुरे काढून घेतलेत ना जे भांड्यामध्ये, त्याच्यावर मी हे जे आपण सारण तयार केले ना त्याच्यावरती ओतणार आहोत. हे बघा, गरम असतानाच ओतणार आहोत. थोडेसे ते चिरमुरे घालून हे बघा, सगळं जो मसाला आपला लागलेला तो काढून घेऊया. व्यवस्थित ते चांगलं मिक्स करून घेऊया. हे बघा, तुम्हाला जे त्याच्यात जर बाकी काय टाकायचं असेल तर खोबरं, सुकं खोबरं वगैरे तुम्ही टाकू शकता, छोट्या छोट्या तुकडा करून, जरा ते पण जरासं तेलात परतून वगैरे. काजू टाकायचं तर तुम्ही काजू पण टाकू शकता. शेव हवा तर तुम्ही शेव पण घालू शकता त्याच्यात, मी नाही वापरलं आहे. हे बघा, असं सगळं मिक्स करून घेऊया. खायला छान लागतं ते चिरमुरे गरम गरम कुरकुरीत. मी हातानंच मिक्स करते, जरा गरम आहे, तुम्ही सावकाश मिक्स करा सांभाळून. हे बघा, गरम आहे, हळूहळू मिक्स करूया आपण व्यवस्थित. हे बघा, मस्तपैकी मिक्स करून घेतली आहे. छान लागते खायला पण. हे बघा, आणि तुम्ही किती दिवस ठेवून व्यवस्थित कुठे पण प्रवासला वगैरे जायचं असलं तर तुम्ही ही बनवून नेऊ शकतात सोबत आपल्या. हे बघा, मस्तपैकी मिक्स करून घेतली व्यवस्थित हाताने. आजची तुम्हाला जर माझी भडंगची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि कॉमेंट करून नक्की कळवा तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली की नाही ते. तुम्ही पण अशी मस्तपैकी बनवा घरी आणि तुम्ही पण खा. हे बघा, आणि बंद पॅक करून ठेवताना तुम्हाला एक सांगायचं राहून गेलं, तुम्ही जर बंद करून ठेवणार आहात कुठल्या तरी एक पिशवीमध्ये वगैरे तर जरा ते थंड झाल्याशिवाय पिशवीत भरू नका, डब्यामध्ये वगैरे गच्च व्यवस्थित. जरा ते थंड झाले की ते भरून ठेवा, नाहीतर तुमची चिरमुरे जे भडंग आहे ती नरम पडणार. चला नमस्कार, भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.